तर आपल्या लोकेशनवरती तर येऊन पोचलोय. बघा गाड्या इथं लावून घेतल्यात, पाण्याच्या शेजारी गाड्या आल्यात आपल्या. बघा हेच तर आपल्याला पाहिजे. डायरेक्ट डोंगर भाग आहे, सगळ्या साईडने नदी आहे इथून खाली आणि हे त्याचं पाणी आहे. तर हे सगळे ना पावसाळ्यामध्ये या डोंगरांचं पाणी येतंय आणि बघा इथंच सासवटा होतोय त्या पाण्याचा. आणि आपल्याला या साईडला झोळायचंय. सुरुवात तर आम्ही केलीच, आता लगेचच उतरायचं. आणि वाजलात आपल्याला आजच्याला दीड वाजलात. आणि बारीक लहान मासे असतात ना, त्याच्यामुळं आपल्याला टाइमच पकडून मार्केटला घ्यायच्यात आजच्याला. तर मार्केटला सुद्धा जायचं आहे. बघू मासे पहिले तर किती सापडतात ते सुद्धा आपल्याला बघायला लागणार आहे. आणि बघू याच कोपऱ्याला आपण आहे ना झोळणं लावून घेऊ आणि या साईडला या कोपऱ्यातले मासे असतील जे काय ते आपण हुसकू झोळणामध्ये. तर चला जाऊ तिकडं. दोन झोळणं आपल्याला ह्या कोपऱ्यामध्येच लावून घ्यायच्यात.
माका बारीक बायाला आणते तर.
तर सगळं हुसकून तर घेतलं, आता बघू मासे किती येतात तुम्हाला बघायला भेटनच. तर आता उचलून घ्यायचंय आणि मी राहिलो जरा लांबच. तर तर बघा हे असं घेतलंय उचलून.
तिकडे मग चल.
आणि आजच्याला आहे ना ते थोडं मच्छरदाणी सुद्धा, बारकी मच्छरदाणी सुद्धा आहे आणि दोन झोळणं आहेत. तर बघा हे असं आहे आपलं दोन झोळणं. तर उचलून तर घेतलंय, पण मासे आतला आपल्याला किती भेटतात ते.
लोळी दिसणी बारीकशी.
मुरी दिसणी मुरी.
तर पहिलीच मोरी तर दिसली इथं एका कोपऱ्यामध्ये. आता आपले पहिलेच झोळाला किती मासे आले ते
तो मासा.
बघा, इतके मासे आले तसे म्हणायला.
शिंगटे रो येत.
एक तर शिंगटे सुद्धा दिसतोय पण बारक्या साईजचं आहे आणि एक डोक मासा आहे बघा इथं. तर मुरे मासे सुद्धा आहे त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये तर मुरे मासे आलेले वाटतात बघा, आहेतच त्याच्यामध्ये. तर आता धुवून घेतल्याच्या नंतर त्याच्यातला कचरा काढू आणि मग मस्त दिसतील ते मासे.
कसं जावला कसं लावं लाग करून मुरे मोठा आहात ना थोडे. टोपली टोपली. अरे का मोठा माळ्या हा एक मुरे.
तर एवढ्या जागेमध्ये थोडे मासे कमी सापडलेत आणि असं वाटतंय ना की खालच्या बांधाराच्या साईडने मासे असणारे जास्त, तर तिकडं जाऊ आपण. कारण तर आहे ना तिकडं दोन माणसं तिकडं झोळतात त्या खालच्या बाजूला, तर तिकडं जाऊ आता आपण. थोडे तर भेटल्यात मासे, पण आपल्याला पाहिजे जास्त मासे, तर जाऊ ते या साईडला. तर आता या साईडला आलोय थोडे वरच्या बाजूला, आणि या साईडला ना इतक्या मोठ्याल्या दगडी आहेत ना, तर दगडींना सुद्धा मासे बसलेले असतात. तर आता तेच आपण कोंडून घेणार आहे झोळणाने. बघा झोळणं आता नीट करून घ्यायच्यात प्रत्येक वेळेस ना, ते जरा नीट करून घ्यायला लागतात, मग आपल्याला लावायला चांगले सोपे जातात. तर आता इथं झोळणं लावू आणि दाखवतोच तुम्हाला किती मासे येतात ते. तर झोळणं तर लावून घेतल्यात आणि बघा एकदम मोठ्या मोठ्या दगडे आहेत, तर मासे भेटायला पाहिजे ना अशा दगडींना ना मळे मासे बसतात. तर बघू आता पाण्यामध्ये सुद्धा आहेत दोन तीन दगडे चांगलेच मोठ्यांले अशाच सेम. तर बघू आता मासे किती भेटतात. झोळणं तर लावून घेतल्यात,
आता पापा
घेतले आता झोळणं तर काढून घेतल्यात परत एकदा. इथली सुद्धा हवा इतकी सुटली ना आता बघा, भरपूर मग हवा जास्त जाता सुटायला लागली. आणि हवेमुळे सुद्धा आहे ना असं झोळणं काय बरोबर असे पडत नाही, जसे आपण लावतोय ना तसे काही थांबत नाही झोळणं हवेमुळं, त्याच्यामुळं मासे सुद्धा मग जरा कमी जातात. आता बघू तरी सुद्धा किती आल्यात. याच्यामध्ये तर आलेले दिसतातच मासे, एकदम मोठे मोठे मळे सुद्धा दिसतात आणि दुसरे सुद्धा आहेत मासे.
हो या मळ्यात टाक त्याच्या खाली.
पिंगळ्या बघण्यात पक्का हव्यात ना.
शिंगाळ्या.
मिसल्या शिंगाड्या ह्याला जाम दगडाला.
थांब जा.
हे डोकं पुढे जाते.
तर आताच्या वेळेस आहे ना एकदम मस्तपैकी मासे आल्यात. आताच्या वेळेस शिंगटे सुद्धा आल्यात बघा, हे असे लाल शिंगटे आणि डोक मासे सुद्धा आल्यात बघा, गावरान डोक पहिले हे असायचे आपल्या या साईडला, आता तर बघायला सुद्धा भेटत नाही. बघा डोक आहेत आणि पाच सहा डोक मासे आल्यात. हे इथं एक आहे आणि इथं एक आहे, चार पाच दिसतात आणि शिंगटे सुद्धा दिसतात, चार पाच आहेत शिंगटे सुद्धा. मस्त मासे आलेत ह्या दगडींना. अशा दगडी भेटल्या ना परत एकदा तर मस्त मासे सापडतात. आता आहे ना एवढ्या जागेमध्ये झोळून झालंय, तर अजून सुद्धा आहे ना पलीकडच्या साईडला जायचं आपल्याला. बघू त्या साईडला किती मासे सापडतात. दोघ जण तर गेले त्या साईडने, आता आपण सुद्धा जाणार आहे. तर बघा आता मोठ्या ह्याच्यामधनं पलीकडनं डायरेक्ट या साईडला आलोय. या साईडला म्हणजे थोडं कोंडी पाणी राहिलंय ना, तर मासे आहे ना याच्यामध्ये अडकून बसलेले असणार आहे. तर या साईडला आलोय आता झोळायला बारक्या ह्याच्यामध्ये. हे आहे ना पूर्ण पावसाळ्यामध्ये ना एकच असतंय. तर आता हे आटलंय आणि या साईडला सुद्धा पाणी थांबलंय आणि या साईडला सुद्धा, तर ह्याच्यामध्ये सुद्धा मासे अडकून बसलेले असणार आहे. तर ह्याच्यामध्ये आता झोळून बघू किती मासे येतात. बघा इथं तर मोरे दिसायला लागलेत, मोरे आहेत आणि मोळे मासे आहेत.
खाते.
बघा भरपूर मासे आले तिथे, एकच नंबर.
बर मिक्स सगळा मोरे.
हम्म मोऱ्या मोरे इथे आहेत या साईडला, मोरे सगळे चिटकून बसल्यात. या साईडला मळे मासे आहेत.
त्या साईडला सुद्धा एक झोळण लावू आपण तिकडे जाऊन.
पिशी सरळ जरा तिकडं.
तर आता आहे ना इथं शेवटचं एकच झोळण लावून घ्यायचं आहे, मग आपण परत त्या साईडला जाणार आहे पलीकडच्या साईडला. आपल्याला आहे ना अजून कालवण सुद्धा बनवायचं आहे. तर इथं आहे ना सगळ्यात जास्त मोरे आल्यात. शेवटचं झोळण होतं आणि बघा त्यालाच सगळ्यात जास्त मोरे आल्यात. बघा इतके आल्यात. परत एक शिंगटे आलाय मोठ्या साईजचा, सफेद शिंगटे. तर त्याच्यामध्ये सुद्धा मोरे आहेत आणि ह्या सुद्धा भरपूर आता शेवटच्या झोळणाला झालं जास्त, कारण तर अशा ठिकाणी ना मोरे येतातच, मोरे मासे मेन म्हणजे. बघा बारीक बारीक खडे आहेत आणि वाळू वाणे, तर वाळू वाणे असते ना त्याला जास्त मोरे असतात. बघा इतक्या सापडल्यात मोरे. आणि अजून इतकेच नाही मासे, अजून सुद्धा त्या साईडला आपण पहिले पकडले त्या पलीकडच्या साईडला ठेवलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो जाता जाणार आहे जे तिकडं. तर बघा आता कालवणाला काढल्यात सुद्धा या कढईमध्ये इतके मासे काढल्यात आणि मोऱ्या सगळे मिक्स घेतलेले आहेत. दोन शिंगटे होते ना ते दोन दोन्ही पण घेतल्यात. बघा इथं दोन शिंगटे साफ करायच्यात अजून, तर तीन आहेत ना, तीन चार शिंगटे आहेत आणि मोरे आहेत. मोऱ्यांचंच कालवण असणार आहे आणि त्याच्यामध्ये बारीकसुद्धा सफेद मासे आहेत थोडेफार, पण जास्त मोऱ्याच आहेत आणि शिंगटे. हे बघा हे पहिले पकडलेले आणि त्याच्यातले निवडून काढले तिथं मळे आणि ते आता तिकडं पलीकडच्या साईडला जाऊन नुसते मोरे आणलेले आहेत तिकडं, तर जाऊन तिकडं मोरे भेटल्यात नुसते. बघा इतके मोरे सापडल्यात, भरपूर म्हैस सापडल्यात.
काय त्या पक्का
तर आता आहे ना घाय करायला लागणार आहे आपल्याला, कालवण बनवायचं पटक्याने, साफ करून घ्यायच्यात अगोदर आणि मग कालवण बनवते वेळेस दाखवतोच, कारण तर उशीर होतोय आता आपल्याला.
आतल्या पराठे.
आणि आता वाजल्या चार, तर अर्धा एक तास तर नक्कीच जाणार आहेत एवढ्या जाग्यामध्येच आपल्याला जेवायलाच. सरपण तर आणलंय, फक्त साफ करून घ्यायच्यात आणि लगेचच मग कालवणाला सुरुवात करू आपण. तर सगळं झालंय आता, फक्त कालवण करायचं बाकी आहे. आणि साफ सुद्धा मासे करून झालेत बघा, इतके घेतल्यात त्या साईडला मासे. आता कांदे सुद्धा मग कापून घेतलेत, अजून एक टाकायचं आहे ना पिंके. तर बघा असे माशाला आलो ना आपण तर इतकी घा घाय करायला लागते ना. तर या साईडला पिंकी आता कालवण बनवून घेते आणि या साईडला मासेसुद्धा निवडण्याचं काम करायला लागते, कारण तर आहे ना मार्केटला निवडायला काही टाईम भेटत नाही. इतके बारखानले मासे असतात ना मोरे मासे, ते निवडायला जमत नाही तिथं आणि गिऱ्हाईकसुद्धा मग भरपूर असते ना, त्याच्यामुळे जमतच नाही. त्याच्यामुळे आता हाय टाईम कालवण होतं आहे तोपर्यंत जितके होते ना तितके मासे निवडून घ्यायच्यात.
जर बरं
तर बघा पिंकीने सगळं माहिती त्याच्यामध्ये घातलंय, कांदे, मिरच्या आणि लसूण. तर साधा सिंपलच कालवण असणार आहे, रोजच्या सारखं मग मसाले सेमच असणार आहे.
आणि पण करून वरती लोदुलाने जाळ सोडलं ते उठतं.
तर बघू शकता इतक्या मुऱ्या सापडल्यात. आणि ह्या साईडला बघा डोक मासे आहेत. डोक मासे काय जास्त भेटतच नाही, या साईडला भेटल्यात.
इकडं मग
आणि या साईडला मळे आहेत, निवडून काढलेत सगळे मासे, वेगवेगळे केल्यात. मुऱ्या, डोक मासे आणि मळे मासे, मळे आणि सफेद मासे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये शिंगटे सुद्धा आहेत आणि डोक मासे. तर इतके मासे आहेत. तर बघू आपण मार्केटला सुद्धा जाऊ. आता कालवण होत आहे, जेवण आपल्याला लगेच जायला सुद्धा लागणार आहे. बघा मसाले ना एकत्रच बनवून आणल्यात घरनं, सगळे मिक्स आहेत.
इकडे आता नको नेशील, आता जावला हा लाडू तुला बघ. दीदी हाय, काळा काळा गांड
बघा मस्तपैकी आता कालवण सुद्धा शिजायला लागले. आता होणारच आहे, पाच मिनिटं लागतीनच झालंय. मग बारकांना माशांना काही जास्त उशीर लागत नाही. बघा आता झाले कालवण. आता इथं सपाट आहे चांगलं जागा, तर इथं जेवायला बसणार आहे. बघा भात सुद्धा, भाताचं पातेलं सुद्धा आणलंय. आणि आता पिंकी सुद्धा त्या साईडने कालवण घेऊन येईन. बघा झालंय आता. बघा सगळे मिक्स मासे आहेत. आता आहे ना बराचसा उशीर सुद्धा झालाय आणि आम्हाला आहे ना जेवण सुद्धा मार्केटला सुद्धा माहीत जायचंय. अजून उशीर लागणार आहे बराचसा. आता जेवायला अर्धा एक तास तरी नक्कीच जाणार आहे आणि त्याच्यानंतर आपण मार्केटला सुद्धा जाऊ लगेचच. तर बघा एकदम मस्त लोकेशनवरती आता बसलोय आम्ही जेवायला. आणि बघा ताटं सुद्धा वाढून यायला लागल्यात आणि मस्त माशाचं सुद्धा कालवण झालेलं दिसतंय, एकच नंबर. आणि बाजरीची भाकर आहे आणि भात आहे.
वडे दूर बसणार जवळ ये ना तू.
बघा आपल्या संग आज बारकं एकच आहे, सगळे शाळेमध्ये गेल्यात पोरं, एकच बारकं एकदम.
ते खात नाही अजून.
तर तो काही जास्त मग आता मग खातच नाही, भाकरी विकरी काही खात नाही, फक्त तो खायला बघतोय.
पण आवडा परत आण.
तर चला भाकरी सुद्धा आल्या ताटामध्ये, पण थोड्या मग आता कडक झाल्यात, कारण तर ना सकाळी आपण बनवून आणल्यात, उशीर झालाय ना आता जेवायलाच, त्याच्यामुळे आता कडकच झाल्यात भाकरी.
उचल तुला पण पाहिजे.
बसलोय आता आम्ही सगळे जेवायला.
टाकली आपण
बाबू तटत
दिलंय बाजरीची भाकर आणि माशाचं कालवण आहे, सगळे मिक्स मासे आहेत. आता बसतोय जेवायला मी सुद्धा, सगळ्यांनी केली सुरुवात आता. त्याच्यानंतर आहे ना भात सुद्धा अजून घ्यायचा आहे आपल्याला, इथंच बनवलाय भात. तर या जेवायला आता बसलोय मी सुद्धा जेवायला.
सुयाला. हम्म. पक्का जेवण झालं. कांजी जाऊ.
जेवण तर झालंय आणि आम्ही पाटक्यांनी निघालोय मार्केटला, कारण तर उशीर झालाय भरपूर. आणि ते येते ना आता नंतर निवांत, कपडे ते वाळत सुकत घातल्यात ते घेऊन येते झोळणं. तर आता चला मार्केटला भेटू. आणि गिऱ्हाईक तर भरपूर असणार आहे, कारण तर मासे आता काही जास्त भेटत नाही आणि नदीला आपल्या पाणी धरणाचं सोडलंय, त्याच्यामुळे जास्त काही मासे भेटतच नाही, त्याच्यामुळे आपल्याला लांब लांब यायला लागते. तर चला भेटू मार्केटला जाता. आता मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय. बघा इतकं गिऱ्हाईक आहे ना, मासे जास्त भेटत नाही आणि थोडे थोडे मासे प्रत्येकाने आणल्यात. आता दाखवतोच थोडे मोरे आहेत त्या आणि गिऱ्हाईक काय कसं असणार आहे ना ते सुद्धा तुम्हाला दाखवतोच.
बारोटा ना साडे बारोटा
गिऱ्हाईक तर आहेच, तर मासे तर खापणारच आहेत. तर आता इथून काय जास्त काय दाखवायला जमायचं नाही. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.